सोलापूर बाजार समितीत 1500 गाड्या कांद्याची आवक. सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक झाली. बाजार समितीत सुमारे 1200 ते 1500 गाड्या कांद्याची आवक झाली आहे. या वाढलेल्या आवकमुळे दरात आणखी घसरण होण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. आज उद्या सोलापूर बाजार समिती बंद. सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत सुमारे 1200 ते 1500 गाडी कांद्यांची आवक झाली आहे. अद्यापही अनेक गाड्या रांगेत थांबून आहेत. त्यामुळे आज सकाळी 10 वाजता सुरू होणारे कांद्याचे लिलाव दुपारी 2 वाजता करण्याचा निर्णय व्यापाऱ्यांनी घेतलाय. तर उद्या शनिवारी बाजार बंद ठेवण्याचा निर्णय बाजार समितीनं घेतलाय. तर रविवारी साप्ताहिक सुट्टी असल्याने सलग 2 दिवस बाजार समिती बंद राहणार आहे. आधीच निर्यात बंदीमुळे सोलापूरच्या बाजारात कांद्याचे दर निम्म्याहून अधिक घसरले होते. त्यातच वाढलेल्या आवकेमुळे दरात आणखी घसरण होण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. दरम्यान सोलापूर बाजार समितीच्या नियोजनाच्या अभावामुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याची तक्रार शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते आहे.